श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळतं स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असे आपण म्हणू शकतो ही अशी एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेयक ठरते श्री स्वामी समर्थ चोळाच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेम अजूक पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागतं खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच चोळापाची सासू पारायण करत असते तिला त्रास होतो चोळापाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांत राखा असं म्हणते स्वामी मान्य करतात पण समज पण देतात पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो कोणतीही गोष्ट करताना एकाग्रत हवी देवाच्या नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी चोळाप्पा आपले एक स्नेहजनिक वामनराव बोडदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामनबुवा स्वामींना पाहताच पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात नैवेद्याचे अन्न आणताना सोळाप्पाचे सासून विरोध करते पण स्वामी दू मानत नाही स्वामी सांगतात पोती नुसती वाचू नका आचरणात आणा अंधश्रद्धा सोवळ ओवळ यांच्या जास्त नादी लागू नका ना चोळाप्पाची पत्नी आणि सासू चोळाप्पाजवळ तक्रार करतात पण चोळाप्पा काही ऐकत नाही तिकडे शास्त्री शस्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु खोलप स्वामी कडे जातात खोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात वामन बुवा चमत्काराला दू मानत नाही उलटते घोलस्वामींना आपल्या गुरु स्वामी, स्वामी समर्थाबद्दल सांगतात घोल घोलपस्वामी सोन्यांचं लालूच देऊन आपला शिष्य करून असं पाहतात वामन बुवा आणि घोलपस्वामी यांचा वादविवाद होतो जाता जाता वामनबुवा सांगू जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा घोलपस्वामीकडे दगड घेऊन यायचं सोनं करा अशी विनंती करतात अर्थ सोनं आम्ही देऊ घेऊ अशा अटीवर गोलप स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरवली हिरावली, हिरावली आहे म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामन बुवावर टाकायला जातात पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट ते तेच स्वतः पडून त्या धोंड्याखाली चिरडले जातात धोंड्याच्या आवाजाने वामन बुवा जागे होतात त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेळाने घोलप जागे होतात त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते ते शरणागत पत्करून स्वामींना भेटतात स्वामी बोध करतात घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस वाढवायला करू नये अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा श्री स्वामी समर्थ